अगं बाई, काय हा गोंधळ.
माई. अगं माई.
हा बघा.
Hi guys, yellow T shirt घातली आहे ना.
आम्ही रामांच्या श्रीरामांच्या पादुका बघायला जातोय. ते पण आहे चिपळूण तालुक्यात निर्व्हाळ गावात कुरणवाडीत.
नको घेऊ.
तर आम्ही आता तिकडे चाललोय अं, श्रीरामांच्या पादुकांचं दर्शन घ्यायला. सो ही आहे आमची गँग. ए
ए, हात वरती करा ए.
तर आता आम्ही चाललोय, तर आम्ही तुम्हाला दाखवतो हा ब्लॉग कंटिन्यू बघा. ओके, झाड आहे. बंधूला बोलते बोल, ऐकत नाही.
हे करवंदाची झाड आहे.
हे करवंदाचं झाड आहे.
कोकणातील काळी मैना आहे ही.
कोकण कोकणातली काळी मैना, कोकणाचा मेवा आहे मेवा.
ए खाऊ नाही, गावचा मेवा, कोकण मेवा. काय नाही, तू पुढे बघ ना.
तर आता आम्ही गोंधळ घालत निघालो आहोत. तर बघा परिसर खूप सही वाटतंय, एकदम उन्हाचा लख्ख प्रकाश आहे. त्यात बंधू आम्हाला वाट काढत काढत नेत आहेत.
ए
हा कोंडा आहे ना,
हा अच्छा.
हा हे काय?
हम्म
तो आबांचा आणि तो आहे ना
आता मी उडाली असती.
हम्म तर आम्ही अशी चिल्लर पार्टी आम्ही बंधूंच्या मागे मागे जात आहोत.
तो आपला.
बंधू आम्हाला एक एक दाखवत आहे की कुठे काय आहे, कोणाची शेती काय, कुठे, सगळं आम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे ते एकदम टूर गाईडसारखं.
हा पुरा आहे ना तो आपला आहे. हा. ही शेती आपली आहे पुरी.
हा पूर्ण कातळ आहे. जे कोकणात राहतात त्यांना माहितीच असेल की कातळ म्हणजे काय आहे. तर आता आमची स्वारी पोहोचली आहे श्रीरामांच्या पादुकांच्या दर्शन घेण्यासाठी. तर ही आहे ती जागा आणि हे आहे श्रीरामांचे पादुका, जे दगडावरती कोरलेले आहेत, दगडावरती त्यांचे ठसे आलेले आहेत. तर गावकऱ्यांची अशी मान्यता आहे की जेव्हा श्रीराम वनवासात गेलेले तेव्हा ते भारत भ्रमण करण्यासाठी निघाले होते, तेव्हा त्यांची पादुका म्हणजे त्यांचे पावलांचे ठसे इथे उमटलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या लाडक्या मारुतीचे पण ठसे उमटलेले आहेत. आणि तिकडनंच दोन मिनिटाच्या अंतरावरती मारुती रायाचं मंदिरसुद्धा आहे. हे गणेशवाडीत आहे. मारुती रायाचं सुंदर असं सुरेख मंदिर आहे. तर आम्ही तिकडे गेलो, पाया पडलो आणि मग आम्ही घरी जायला निघालो. असा होता आज आमचा दिवस. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.